रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
साधना शाळेतील तीन मुली शाळा सुटल्यानंतर घरी जात असताना हरवल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच हडपसर पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू करून अवघ्या दोन तासांच्या आत या तिन्ही मुलींना शोधून काढले. पोलिसांनी मुलींना सुरक्षितरित्या त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केले. या तातडीच्या आणि कौतुकास्पद कारवाईबद्दल हडपसर पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. राजे क्लबचे संस्थापक अध्यक्ष अमित पवार यांनी हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांचा विशेष सत्कार करून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. यावेळी राजे क्लबचे सदस्य संजीव पडवलकर, संतोष कदम, सागर नाटेकर आणि हडपसर पोलीस उपस्थित होते. या प्रसंगी अमित पवार यांनी सांगितले की पोलीस हे समाजाचे खरे रक्षक आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ते दिवस रात्र झटत असतात. हरवलेल्या मुलींना कमी वेळेत शोधून काढणे ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. हडपसर पोलिसांच्या या वेगवान आणि प्रभावी कारवाईमुळे परिसरात पोलीस दलाबद्दलचा विश्वास आणि आदर आणखी दृढ झाला आहे.
माझं नाव गजेंद्र कदम. साधना शाळेला माझी मुलगी शाळेला शिकत होती. अं, सकाळी आली शाळेला, पण ज- बारा वाजता ती शाळेत सुटली, पण ती रिटर्न आलीच नव्हती. मग शाळेत चौकशी केली, सापडली नाही. मग हडपसर पोलीस चौकीला तत्काळ म- भेट दिली. भेट देऊन डायरेक्ट तिने चौकशी केली. सगळे सगळे हडपसर या जेवढी साधना शाळेपासून ते हडपसर चौकीपासून ते पीएमटी फुरसुंगीपासून सगळी सीसीटीव्ही चेक केली त्यांनी. सगळ्यांनी एक दोन तासात त्यांनी छडा लावला चौकशी केल्यावर मग मुलगी हडपसर अं, फुरसुंगी गावात सापडली. त्यांचं मनापासून धन्यवाद.
सर्व पोलिसांच्या सर्वांच्या धन्यवाद.
तत्काळ पोलिसांना संपर्क केला आणि पोलिसांनी आम्हाला आमच्या मुली शोधून म्हणजे मिळवून दिल्या.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.